नमस्कार शेतकरी मित्रांनो, पावसाळी मिरची लागवड करायची, मात्र पावसाळी मिरची लागवड झाल्यानंतर जे काही महत्त्वाचं काम आहे आपल्याला तर ते म्हणजे आपली रोपं शंभर टक्के जगली पाहिजे, कोणत्याही रोपाची मर झाली नाही पाहिजे. त्यासाठी आपल्याला मिरचीला जी काही आळवणी आहे, ज्या ड्रिंचिंग आहे तर त्या कोणत्या करायला पाहिजे, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला मिरची पिकाला ज्या काही आपल्याला तीन महत्त्वाच्या आळवणी आहेत तर त्या कोणत्या करायला पाहिजे, कितव्या दिवशी या आळवण्या करणे आवश्यक आहे आणि कोणती बुरशीनाशक आहे, कोणती खतं आहेत तर यांच्या आपल्याला आळवण्या करणे आवश्यक आहे, याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यासाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, पावसाळी मिरची लागवड म्हणजेच जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे जे काही पावसाळ्याचे चार महिने आहेत तर या कालावधीमध्ये आपल्याला लागवड करायची आहे. आता पावसाळी मिरची लागवड करताना आपण मल्चिंग पेपरवर करू शकतोय, ड्रिपवर करू शकतोय किंवा पाटपाण्यावर जरी केली तरी आपल्याला मिरचीला ह्या आळवणी आहेत तर ह्या करणे आवश्यक आहे, कारण आपली रोपं आहे मिरचीची तर ती शंभर टक्के जगली पाहिजे. आता आपण जाणून घेऊया की पावसाळी मिरची लागवड झाल्यानंतर ज्या काही महत्त्वाच्या तीन आळवणी आहेत तर त्या आपल्याला तीन टप्प्यात करायच्या आहेत. याचं जे काही प्रमाण आहे ते देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता ही जी काय आळवणी करायची आपल्याला तर ती म्हणजे तिसऱ्या दिवशी करायची, त्याच्यानंतर दुसरी जी आळवणी करायची तर ती आपल्याला सहाव्या दिवशी आणि तिसरी आणि शेवटची आळवणी तर ती आपल्याला नवव्या दिवशी करायची. आता ही आळवणी करताना कधी केली पाहिजे आपल्याला लक्षात घ्या. आळवणी करताना आपल्याला सकाळी दहाच्या आतमध्ये करायची आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला शक्य नाही झालं तर संध्याकाळी चार ते सहा या दरम्यान आपण आळवणी करू शकतोय. आता शेतकरी मित्रांनो, पावसाळी मिरचीला पहिली महत्त्वाची आळवणी आहे तर ती म्हणजे ह्युमिक ॲसिड आहे आणि बाविस्टीन आहे, तर हे आपल्याला घेणं गरजेचं आहे. आता याचं जे काही प्रमाण आहे तर ते आपण पहिल्यांदा जाणून घेऊया. ह्युमिक ॲसिड एकरी एक किलो यामध्ये घ्यायचं आहे आणि बाविस्टीन जे काही बुरशीनाशक आहे तर ते अर्धा किलो याप्रमाणे घेऊन याची आळवणी करायची आहे. आता ह्युमिक ॲसिड आणि बाविस्टीनचं जे काही कार्य आहे तर ते आपण जाणून घेऊया. ह्युमिक ॲसिडमुळे काय होतं की पांढऱ्या मुळांची वाढ जास्त होते आणि जे काय बाविस्टीन बुरशीनाशक घेणार आहे तर यामुळे काय होतं की जमिनीतल्या बुरशीचा नाश होतोय. आपल्या मिरचीच्या ज्या काय मुळ्या आहेत तर त्या मुळ्यांभोवती हे बुरशीनाशक असल्यामुळे मिरचीला बुरशी तर ही लागत नाहीये. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मिरचीला जी काय आपल्याला दुसरी आळवणी करायची, जी ड्रिंचिंग करायची तर ती म्हणजे प्लेन एकोणीस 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 याची आपल्याला आळवणी करणे आवश्यक आहे. आता हे एकोणीस एकोणीसचं जे काही प्रमाण आहे तर ते मी तुम्हाला सांगतोय. एकरी आपल्याला पाच किलो याप्रमाणे घ्यायचे आणि याची आळवणी तर ही करणे आवश्यक आहे. आता एकोणीस एकोणीसचं जे काही कार्य आहे तर ते सर्वात पहिल्यांदा लक्षात घ्या. एकोणीस एकोणीसमुळे काय होतं की आपल्या मिरची पिकाला एन पी के तर हे मिळतंय, त्यामुळे काय होतं मिरचीचा जो काही फुटवा हा होणार आहे. त्याच्यानंतर मिरचीचे जे काही झाड आहे तर ही डेव्हलप होण्यास जास्त मदत होणार आहे.
त्याच्यानंतर खालून मुळ्यांचा विकास आहे हा देखील एकच नंबर होणार आहे. म्हणजेच आपलं जे काही मिरचीचं झाड आहे तर हे पूर्णपणे डेव्हलप होण्यास जास्त मदत होणार आहे. पावसाळी मिरचीला जी काही तिसरी आणि महत्त्वाची जी आळवणी करायची आहे आपल्याला तर ती म्हणजे व्हॅल्यूम प्लॅक्सी आणि इसाबियन तर याची आळवणी करायची आहे. आता व्हॅल्यूम प्लॅक्सीचं जे काही एकरी प्रमाण आहे तर ते म्हणजे दोनशे एम एल याप्रमाणे घ्यायचं आहे आणि इसाबियन आहे तर ते एकरी एक लिटर आहे याप्रमाणे घ्यायचं आहे आपल्याला आणि याची आळवणी करणे आवश्यक आहे. आता व्हॅल्यूम प्लॅक्सी आणि इसाबियनचं जे काही कार्य आहे तर ते आपण जाणून घेऊया. व्हॅल्यूम प्लॅक्सीमुळे काय होतं, आपल्या झाडाभोवती तर तो हा वास तयार राहतोय. त्याच्यानंतर हे जे काही व्हॅल्यूम प्लॅक्सी आहे तर हे आपल्या मिरचीच्या खोडाभोवती असल्यामुळं काय होतं की जी खोड आळी आहे तर याच्यावर नियंत्रण राहतंय, आपलं पूर्ण झाड कडू पडतंय, थ्रिप्स मावा तुडतुडे तर यावर नियंत्रण मिळतंय. त्याच्यानंतर जे काही इसाबियन आहे तर इसाबियनमुळे काय होतंय की पांढऱ्या मुळांचा विकास होतोय, आपलं झाड आहे तर हे डेव्हलप होण्यास जास्त मदत होते आणि मिरचीची जी काही शाखीय वाढ आहे तर ही एक नंबर राहते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ह्या तीन आळवण्या जर समजल्या असतील तर नक्कीच याची आळवणी करा. आणि आळवणी करताना हे जे काही द्रावण तयार करायचे तर एका बॅरलमध्ये तयार करायचे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला बॅटरी पंपाच्या साहाय्याने देखील आळवणी करू शकताय आपण. हे जर तुम्हाला शक्य नाही झालं तर आपल्याला काय करायचं, एक बादली घ्यायची, त्यामध्ये एक ग्लास घ्यायचे आणि यांनी मिरचीच्या खोडाभोवती आपल्याला ही आळवणी जी काय ड्रिंचिंग आहे तर ही करणे आवश्यक आहे. ह्या जर तुम्ही तीन आळवण्या केल्या, पहिली आळवणी तिसऱ्या दिवशी, दुसरी आळवणी सहाव्या दिवशी आणि तिसरी आळवणी तर ती नवव्या दिवशी, ह्या जर ड्रिंचिंग आळवण्या तुम्ही टप्प्याटप्प्याने केल्या तर मिरची पिके तर हे संपूर्णपणे डेव्हलप होणार आहे, एकाही झाडाची मर होणार नाहीये. आता शेतकरी बांधवांनो, ही जर माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. त्याचबरोबर ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जवान जय किसान. आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहे तर त्या कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की कळवा.